नमस्कार, मी श्याम उगले. आपण पाहतात Free Media. नाशिक जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभाग तीन मध्ये एका बनावट प्रशासकीय मान्यतेच्या आधारावर टेंडर प्रक्रिया राबवल्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी त्या विभागाच्या कार्यकारी अभियंता शैलजा नलावडे यांचा कार्यभार काढून घेतला आहे. याशिवाय त्या विभागातील तांत्रिक शाखेच्या शाखा अभियंता राखी देवरे आणि कार्यालयीन अधीक्षक भुजबळ यांनाही निलंबित केलं आहे. शासकीय कार्यालयांमध्ये कशा पद्धतीनं कामकाज चालतं, मिनी मंत्रालय म्हटलं जाणारे जिल्हा परिषद आणि मंत्रालयातील वेगवेगळे विभाग यांचा एकमेकांशी निधी आदानाचा जो व्यवस्था आहे तिच्यामध्ये काय त्रुटी आहेत आणि लोकप्रतिनिधीही या त्रुटींना कसं खतपाणी घालत असतात या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. पर्यटन विभागाने ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये नाशिक, नंदुरबार आणि धुळे या तीन जिल्ह्यांमधील जवळपास चोवीस कोटींच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिली असं एक पत्र आहे. या पत्रात नमूद केल्यानुसार नाशिक जिल्ह्यातील यामध्ये साधारणपणे दहा कोटींची कामं आहेत. या कामांपैकी एका पन्नास लाखाच्या कामाची टेंडर प्रक्रिया राबवावी असं पत्र दिंडोरीचे खासदार भगरे यांनी जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंता शैलजा नलवडे यांना दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिलं होतं. या पत्रावर तातडीने कारवाई करून याला तांत्रिक मान्यता द्यावी आणि याचे इस्टिमेट म्हणजे अंदाजपत्रक मागवावे अशा सूचना श्रीमती नलावडे यांनी तांत्रिक शाखेकडं केल्या. तांत्रिक शाखेने त्यानुसार उपविभागीय कार्यालयाकडून त्याचं अंदाजपत्रक मागवलं आणि त्या कामाला तांत्रिक मान्यता दिली. म्हणजे अंदाजपत्रक, प्रशासकीय मान्यता आणि तांत्रिक मान्यता यांच्या आधारावर टेंडर क्लार्ककडून या संदर्भातील फाईल तयार करण्यात आली आणि टेंडर प्रसिद्ध करण्यापूर्वी या कामासाठी निधी आहे किंवा नाही याच्या खातरजमा करण्यासाठी ती फाईल नियोजन विभागाकडे दिली. नियोजन विभागाने त्यावर अभिप्राय लिहिला. तिथून ती सहाय्यक लेखा अधिकारी यांच्याकडे गेली. त्यांच्या अभिप्रायानंतर कार्यकारी अभियंत्यांकडे ती फाईल गेली. कार्यकारी अभियंत्यांनी टेंडर प्रक्रिया राबवावी असा अभिप्राय दिला आणि त्याचं टेंडर फ्लॅश झालं. टेंडर प्रसिद्ध झाल्यानंतर नाशिक जिल्ह्यातील एका आमदारांच्या लक्षात हा प्रकार आला. त्यांनी तातडीने या संदर्भामध्ये एक पत्र विधिमंडळाकडे दिलं की कोणताही निधी नसताना खोट्या प्रशासकीय मान्यतेच्या आधारावर बांधकाम विभाग क्रमांक तीन यांच्याकडून टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली आहे. त्या पत्रासंदर्भात कार्यवाही करण्यासाठी मंत्रालयातून ते पत्र नाशिक जिल्हाधिकारी आणि नाशिक जिल्हा परिषद यांना आलं.
असं पत्र येऊन किंवा बनावट प्रशासकीय मान्यतेच्या आधारावर सुरू केलेल्या टेंडर प्रक्रियेचा प्रकार उघडकीस येत आहे असं बघून तातडीनं त्यावर हा काहीतरी आपण कार्यवाही केली पाहिजे या हेतूनं कार्यकारी अभियंता शैलजा नलावडे यांनी सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी तथा नियोजन विभाग यांना पत्र पाठवलं आणि आम्ही टेंडर प्रक्रिया राबवलेल्या प्रशासकीय मान्यता ही ऑनलाईन संकेतस्थळावर दिसत नाही, तर याच्यासाठी निधी आहे किंवा नाही याबाबत मार्गदर्शन करावं असं त्यांनी त्या पत्रात नमूद केलं. त्यानंतर तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेला आणि जिल्हा परिषदेने कार्यकारी अभियंता यांना पत्र पाठवून ती टेंडर प्रक्रिया थांबवण्यास सांगितले. आता हे प्रकरण काय आहे याच्या संदर्भात आपण आतापर्यंत बघितलं आहे. यामध्ये खासदार भगरे यांनी दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्यकारी अभियंता नलावडे यांना पत्र दिलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी त्या कामाची निविदा प्रक्रिया राबवण्याच्या सूचना दिल्या होत्या. मुळात खासदार भगरे यांच्याकडे हे पत्र आलं कसं? म्हणजे त्यांच्याकडे कोणीतरी ठेकेदार अप्रोच झाला असावा आणि त्या ठेकेदाराने सांगितलं असावं की या कामाची टेंडर प्रक्रिया राबवण्यासाठी तुम्ही पत्र द्या. कोणी खासदार किंवा लोकप्रतिनिधी कुठल्याही कामाचं पत्र हे फुकट देत नाही आपल्याला माहित आहे. मुळात हे पत्र देताना खासदार यांनी हे काम आपलं नाही तर किमान हे पत्र म्हणजे प्रशासकीय मान्यता खरी आहे किंवा खोटी आहे खात्री करून घेणं गरजेचं होतं. त्यांनी तशी खात्री केली नाही आणि ती प्रशासकीय मान्यता कार्यकारी अभियंत्यांना दिली. कार्यकारी अभियंत्यांकडे पत्र आल्यानंतर त्यांनीही बघणं आवश्यक होतं की जिल्हा नियोजन समितीकडून आपल्याला अशा प्रकारच्या प्रशासकीय मान्यतेचं पत्र आलेलं आहे किंवा नाही. समजा नसेल आलं तर किमान त्या विभागाच्या संकेतस्थळावरती जाऊन असा शासन निर्णय त्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये प्रसिद्ध केलेला आहे किंवा नाही याची खात्री करणं गरजेचे होते. त्यांच्याकडे वेळ नसेल तर त्यांनी तांत्रिक शाखेकडून तशी खात्री करून घेणं गरजेचं होतं. परंतु खासदार भगरे असो, कार्यकारी अभियंता असो अथवा तांत्रिक शाखा असो, या तिघांनी या संदर्भात आपली जबाबदारीचं पालन केलं नाही हे यातून दिसून येत आहे. त्यानंतर राहतो प्रश्न टेंडर क्लार्क यांच्याकडे ज्या वेळेस प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता आणि कामाचं अंदाजपत्रक आलं त्यावेळेस त्यांनी ती फाईल तयार करून नियोजन विभागाकडे ती दिली. तर नियोजन विभागाच्या संबंधित व्यक्तीची जबाबदारी होती की या कामासाठी निधी आहे किंवा नाही. म्हणजे निधी चौकशी करायची असेल तर अशा प्रकारची प्रशासकीय मान्यता अस्तित्वात आहे किंवा नाही हे चौकशी करावी लागली असती आणि त्यानंतर त्या कामासाठी निधी आहे किंवा नाही हे उघडकीस आलं असतं. म्हणजे त्या संबंधित व्यक्तीनं सुद्धा त्याच्या जबाबदारीचं पालन केलं नाही आणि यामुळेच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तीन जणांचं निलंबन केलं आहे. या तिघांनीही आपल्या जबाबदारीचं पालन केलेलं नाही असा त्यातून प्रथम दर्शनी दिसत आहे. ज्या लोकांनी जबाबदारीचं पालन केलं नाही त्या त्यांच्या बचावासाठी दिंडोरीचे खासदार भगरे धावून आलेले आहेत. यांना समज देऊन सोडून देता आलं असतं असं त्यांचं म्हणणं आहे. कार्यालयीन सुप्त संघर्षातून ही कारवाई झाली आहे असं ते म्हणत आहे. आता खरं तर खासदार भगरे यांच्यावर कारवाई होण्याची गरज आहे, कारण खासदार भगरे यांनी कोणत्या अधिकारामध्ये या कामाची प्रक्रिया निविदा प्रक्रिया राबवावं असं पत्र दिलं ना निधी त्यांनी मिळवलेला होता ना निधी तो केंद्र सरकारचा होता. मग एक पत्र की ज्या पत्राला कुठलाही शासकीय आधार नाही, जे बनावट आहे, असं बनावट पत्र विभागाला देऊन निविदा प्रक्रिया राबवण्याची सूचना केली म्हणून खासदार भगरे सुद्धा या प्रकरणात तितकेच दोषी आहेत. ते लोकप्रतिनिधी आहेत म्हणून ते सुटतील किंवा त्यांच्यावर कोणी कारवाई करणार नाही, यामुळे ते शासकीय कर्मचाऱ्यांना वाचवण्याचं धाडस करत असतील तर हे चुकीचं आहे. लोकप्रतिनिधी असो अथवा शासकीय कर्मचारी अधिकारी हे विश्वस्त आहेत आणि विश्वस्त म्हणून त्यांना जबाबदारी दिलेली आहे. लोकांच्या करातून जमा केलेल्या पैशाचं रक्षण करणं आणि त्यातून जनतेची कामं करणं यासाठी त्यांची नियुक्ती किंवा त्यांना निवडून दिलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण जबाबदारीचं पालन करायचं नाही आणि चुकीच्या कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करायचा, ही बाब अत्यंत गंभीर आहे. मुळात खासदार भगरे यांच्याकडे हे पत्र आलं कसं, कोणत्या ठेकेदाराने दिलं आणि त्या ठेकेदाराने हे डुप्लिकेट पत्र कुठून मिळवलं याची या प्रकरणात चौकशी होण्याची गरज आहे. यामुळे जिल्हा परिषदेने केवळ त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांपुरताच या प्रश्नाकडे बघण्याची गरज नाही. जिल्हाधिकारी कार्यालय असो, जिल्हाधिकारी असो अथवा विभागीय कार्यालय असो, विभागीय महसूल कार्यालय असो, या सर्वांनी मिळून या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाऊन त्याचा छडा लावण्याची गरज आहे. कारण हे एक प्रकरण उघडकीस आलं आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.